Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कंटोळ्याचं भरीत. तर कंटोळं हे आता पावसाळ्यामध्येच मिळतं, ते 2 ते 3 महिन्यापर्यंतच असतं. माझं तर असं म्हणणं आहे की हे जर आपले सीझनल ज्या भाज्या येतात म्हणजे रानभाजी, रानमेवा, तो आपण खायलाच पाहिजे आणि आपल्या घरच्यांना किंवा आपल्या मुलांनासुद्धा खायला शिकवला पाहिजे. म्हणजे आपण तो त्यांना बनवून दिला पाहिजे. जर ते खात नसतील तर आपण त्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारे बनवून दिला पाहिजे. कारण ही भाजी एक अशी आहे की ह्यामध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ह्या भाजीलाच एक शक्तिवर्धक म्हणून सांगतात. तर ती भाजी कशी बनवायची त्या आपण ते पाहणार आहोत. तर या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. चला तर मग कंटोळ्याचं भरीत बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी 5 ते 6 कंटोळी घेतलेली आहेत. ही पहा, ही कंटोळी मी अर्धा कप पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून चांगलं धुवून घेतलेले आहेत. कारण तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये जे हे काटेरी हे आहे, हे काटेरी असतात बघा. तर ह्यामध्ये खूप असं घाण जमा झालेले असते, कारण हे रानामध्ये मिळतात म्हणून. तर ही भाजी मी पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून 5 ते 10 मिनटं ठेवून चांगले धुवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे धुवून घेतलेले आहेत. तर यासाठी आपल्याला भरीत करायचं आहे. तर भरीतसाठी आपल्याला भरिताचा मसाला करावा लागणार आहे. तर मग मी इथे अर्धा वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, आळं घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे आणि हा मी कांदा आपल्याला भाजीच्या भरितासाठी लागणार आहे तेव्हा ठेवलेला आहे. आणि हे कोथिंबीर आहे, चवीनुसार मीठ घेणार आहोत आपण. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, इथे लाल तिखट घेतलेला आहे, हळद आणि हिंग घेतलेला आहे आणि तळणीसाठी तेल घेतलेलं आहे. चला तर मग आपण कंटोळ्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहूया. आता हे पहा, हे कंचे कट करायचे ते कट करून दाखवणार आहे, कारण ही भाजी सगळ्यांनाच आवडते असं नाही आणि ज्यांना आवडते पण करता येत नाही तर त्यांच्यासाठी ही रेसिपी चांगली आहे. तर चला तर मग मी तुम्हाला ही भाजी कट करून दाखवते.
तर हे पहा, हे कंटोळा असं घ्यायचं आहे. त्याचं हे समोरचं हा भाग आणि मागचा हा भाग कट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण हा असा कट करून घेऊया. सगळ्यांचा हे असंच करून घेऊया. हे पहा, आपलं कंटोळा कट करून झालेला आहे. आता ह्या कंटोळ्याच्या भाजीसाठी असे भरितासाठी असे टपोरे मोठे कंटोळे घ्यायचे आहेत, कारण छोटं कंटोळा असलं ना तर ते खूप कोवळं असतं. त्या कोवळ्या याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग करता येत नाही, आपल्याला जे वाटण भरायचं असतं ते भरता येत नाही. आता मी तुम्हाला हे कट करून दाखवल्यावर तुम्हाला त्याची आयडिया येईल. आता बघा, हे मी कसे मोठे असे जे कंटोळे घेतलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही, असे मोठे कंटोळे घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा असेच घ्या. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा, ह्याला असे काप करायचा आहे. तर हा काप असा शेवटपर्यंत करायचा नाहीये. हा तुम्ही बघू शकता, हा थोडा खाली भाग असा ठेवायचा आहे. हा बघा, हा अशा प्रकारे कट करायचा आहे. ह्याचे 4 भाग करायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकता हा भाग मी कसा कंटोळा कट केलेला आहे. हे बघा, मी अजूनही तुम्हाला करून दाखवते. हे सुद्धा एक टेक्निकच आहे की कसं तुम्ही कट करता. हे बघा, मी इथे एक हे केला आहे. हा मी शेवटपर्यंत, सुरी बघा माझी, शेवटपर्यंत कट केलेला नाहीये. जर तुम्ही शेवटपर्यंत कट केला तर त्याचे पूर्ण 4 तुकडे होणार. हा बघा, आणि ह्याला खूप कमी हे करायचं आहे, कारण आपण हे थोडेसे बॉईल करून घेणार आहेत, म्हणून ह्याला फक्त हे असे 4 कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, कारण ज्यांना भाजी खूप आवडते पण कशी करायची ही माहितीच नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयुक्त होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे ही भाजी अजून आत्ता आत्ता ह्या कंटोळ्याच्या भाजीला मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे, तर तोपर्यंत छान भाजी यायला सुरुवात झाली की तुम्ही ह्या भाजीमध्ये ट्रेन व्हाल आणि तुम्हाला छान भाजी बनवायला येईल. चला तर बघा, आपले हे कंटोळे कट करून झालेले आहेत. म्हणून हे पहा, आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण ओपन करून बघूया. आता ही कंटोळी फुल गॅसवर तुम्ही 5 मिनटं ठेवायची आहेत. 5 मिनिटांनी तुम्हाला चेक करायचे आहेत. बघा, आता चेक कशी करायची आहेत, तर तुम्ही हे असं हे करून बघा, हे मोकळं झालेलं आहे. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे मोकळं झालेलं आहे. आता 5 किंवा 7 मिनटं ते लागू शकतात. तर हे बघा, आपले कंटोळे तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया.
आणि आता आपण हे काढून घेऊया. सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, हे अर्धा वाटी आहे. आपल्याला एवढं लागणार नाहीये, पण मी हे का जास्त घेतलंय हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आता हा कांदा आहे तर तो आपण भाजून घेऊया. थोडं तेल घालूया, कांदा छान परतून घेऊया आणि परतून झाला की मी थोडंसं फुल गॅसवर ठेवलेला आहे. चला तर मग मी आता याच्यामध्ये जिरं, आलं आणि लसूण घातलेलं आहे. हे थोडं फ्राय करून घेते. तर हेही आपलं फ्राय करून झालेलं आहे. खूप जास्त फ्राय करायची गरज नाहीये, कारण अजून आपलं खोबरं त्यामध्ये जाणार आहे. आता मी खोबरं घातलेलं आहे, तर हे आता फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्यासहित रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील, आवडत असतील तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. चला हे पहा, तर आपलं मसाला म्हणजे आपलं हे वाटण जे आहे ते रेडी झालेलं आहे. चला तर मग आता आपलं हे कंटोळे बॉईल करून झालेले आहेत. तर आपण आता त्याच्यामधले सीड्स काढायचे आहेत. तर त्यासाठी तुम्ही असा हा फोक घ्या किंवा सुरीच्या टोकाने काढू शकता किंवा एखादे धारदार असं जे छोटं टोक असेल, हे सिंगल असं असतं तसं, त्याच्याने सुद्धा ह्या मधल्या सीड्स काढू शकता. फक्त ते तुम्ही जरा व्यवस्थित काढा म्हणजे ते तुटणार नाहीत. चला तर मग आपण काढूया. मी तुम्हाला कसे करायचे ते करून दाखवते. हे बघा, आता हे असं त्याचं एक पाकळी आपण ज्याला 4 काप केलेले आहेत, तर हे असं एक हे घेऊन हे बघा सावकाश असं हे सिंगल ह्याचे बिया अशा काढायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, कारण जर खूप जास्त आपण त्याला बॉईल केलं तर ते हे त्याचे तुकडे होतात, म्हणजे त्याचे 4 कापा पूर्ण बाहेर निघून येतात. आणि मग आपल्याला जेव्हा जे भरितासाठी पूर्ण असं पॅक हे लागतं, जे कंटोळा असं आपल्याला पॅक हवं तर ते तसं मिळत नाही. म्हणून आपण जे बॉईल करतो म्हणजे ह्या भाजीसाठी तुम्ही पाहू शकता की आपण जे बॉईल करतो, कट करण्यापासनं ते बॉईल करून त्याचं हे अशा बिया काढण्यापासनं सगळं कसं व्यवस्थित करायला पाहिजे. आणि ही भाजी लागतेच एवढी जबरदस्त की तुम्ही बोटं चाखत राहणार. म्हणजे तुमच्या घरातले जर मुलंही ही भाजी खात नसतील तर तुम्ही जर अशा प्रकारे ही भाजी बनवलीत तर नक्कीच चवीनं आणि आवडीनं सगळे खातील, असं हे मी खात्रीनं सांगते. आणि तुम्ही जर ही भाजी बनवलीत तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये तसं सांगा आणि खरंच तुमच्या घरात खाल्ली गेली की नाही तेही सांगा. हे पहा, ह्याच्या सीड्स किती छानपणे निघतायत त्या. मी तुम्हाला अजून एक दोन हे करून दाखवते. हे बघा, इझिली निघतात, काहीच मेहनत करावी लागत नाही. फक्त हे करताना आपण जेव्हा असं हा फोक आतमध्ये टाकतो तेव्हा शेवट म्हणजे खाली एक दोन बिया राहू शकतात, तर त्या काढून घ्यायच्या, कारण ते थोडंसं कडवट लागतात किंवा दातामध्ये येतात. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा, ह्या साईडला इथे बघा ह्या बिया राहिलेल्या आहेत. हे बघा, पण हे जास्त प्रेस करायला गेलात तर हे तुटून जातं. आता हे बघा, हे मी जास्त प्रेस केलं तर हे तुटून गेलं की नाही, पण काही हरकत नाही, आपण ही सुद्धा भाजी बनवून बघणार आहेत. ओके, म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटलं की मी जास्त कांदा आणि कांदा वाटणाचं सामान का घेतलेलं आहे, तर मला ती सुद्धा भाजी हे करून घ्यायची, कारण आपण ही फक्त सीझनमध्येच खातो. डॉक्टर तर म्हणतात की ही भाजी वर्षातूनच एकदाच येते, तर ती तुम्ही एकदा तरी खाल्लीच पाहिजे. आता हे बघा, ही कंटोळ्याच्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. तर हे नवशिके असतील म्हणजे ज्यांना लगेच करता येणार नाही तर त्यांच्याकडून हे तुटू शकतं. हे बघा, आता हे तुटू शकतं. मग ह्याच्यामध्ये आपल्याला जे वाटण आहे किंवा मसाला जो आहे तो भरायला प्रॉब्लेम होणार, ते बाहेर येणार. मग ह्यासाठी सुद्धा मी तुम्हाला ह्याचं काय करायचं, तर मग ही सुद्धा एक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पहा, आपलं हे कंटोळा आहे पूर्ण. आता हे ह्याचे तुकडे होत आहेत, बरोबर, हे असे झालेले आहेत. तर काय करायचं, ह्याचे सुद्धा हे बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत अशा. आता मी तुम्हाला हे फक्त तुम्हाला माहिती व्हावं, तुम्हाला यावं म्हणून मी दाखवलेलं आहे. तर मी असंच हे करून ठेवलेले आहेत, त्या तुम्हाला मी दाखवते. हे पहा, तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मी सगळ्या याच्यामधल्या अशा बिया काढून घेतलेल्या आहेत किंवा काय, तर त्याचं हे मी हे वेगळे कापसुद्धा बनवलेले आहेत. तर मी तुम्हाला ही सुद्धा भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. आता हे खूप सारे खूप मोठे हे आहेत, हे बघा. तर हे आपण लहान असे चिरून घेऊ शकतो, हे बघा. ठीक आहे, चला तर मग आपण आता याच्यासाठी जो मसाला बनवायचा आहे तो बनवून घेऊया. तर हे पहा, आपलं मसाला वाटून झालेला आहे. आता आपण तो भरितासाठी घेऊया. आपण ह्या कंटोळ्यांच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण मसाला बनवून घेऊया. तर मी इथे जे आपण वाटण बनवलेलं आहे ते काढून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, हिंग आणि हळद घालणार आहोत. आता ही भाजी आपल्याला थोडीशी तिखटच बनवायची आहे, कारण ती मसालेदार थोडीशी तिखटच चांगली वाटते, म्हणून मी इथे थोडा मसाला जास्त घातलेला आहे. मीठ घालूया. आता भरितासारख्या भाजीमध्ये तुमचं मीठ अचूक असलं पाहिजे, कारण जर मीठ कमी असलं तर त्या भरिताला चवच येणार नाही. ओके, आता मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपण एक कच्चा कांदा कट करून घेतलेला आहे तो घालूया. तर ह्या कांद्याने ह्याची चव खूप छान येते, म्हणून कच्चा कांदा आपण वाटणामध्ये भाजून सगळं करून घेतलेला आहे, पण भाजीमध्ये ह्याची जी चव येते ती खूप छान आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. चला, आपले हे भरिताचं वाटण सगळं तयार झालेलं आहे, छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटण भरून घेऊया. चला तर मग आपण ह्या ज्या मधल्या बिया काढलेल्या आहेत त्यामध्ये हे वाटण घालायचं आहे असं. हे बघा, अशा प्रकारे हे वाटण भरायचं आहे.
हे बघा, आपण हे वाटण भरून घेतोय. आपण हे वाटण तयार करून घेतोय. तोपर्यंत आपण असा पॅन घ्यायचा आहे. आता ह्या भाजीसाठी मी गॅस चालू करते. आपल्याला असं पसरट भांडं घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये तेल टाकून आपल्याला छान हे करता येईल, किंवा कढईमध्ये पसरट भांड्यामध्येच घ्यायचं आहे आणि जाड बुडाचं पातेलं किंवा पॅन घ्यायचा आहे. ओके, ही भाजी ट्राय करून बघा, होऊन जाईल. म्हणजे अजून 2 महिने आहेत तुमच्याकडे की ही भाजी बाजारामध्ये मिळते, तर तुम्ही तोपर्यंत शिकून जाल. आणि तुम्ही भाजी बनवून झाल्यावर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपलं पॅन गरम झालेला आहे आणि इथे मी 8 चमचे तेल घातलेलं आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. चला तर मग आता आपण हे जे कंटोळे भरीत केलेलं आहे ते आपण एक एक करून तेलावर घालूया. इथे आपण थोडासा फोडणीला लसूणसुद्धा घालू शकतो, पण मी वाटणामध्ये भरपूर घेतलेला आहे म्हणून मी नाही घातलाय. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता, कारण फोडणी ज्याला हवी तशी तो देतो. ठीक आहे, हे होत आहे तोपर्यंत आपण त्याला झाकण ठेवूया आणि चांगलं शिजवून घेऊया. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूया. तुम्ही पाहू शकता आता हे किती छान दिसतायत. हे पहा, मी आता हे पलटी करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. पहा, आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान होत आलेली आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला असं वाटलं की आता आपली भाजी खूप ड्राय झालेली आहे तर तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी घालू शकता. हे बघा, मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे. तशी पाणी घालायची गरज पडत नाही, पण मी आता तुम्हाला दाखवायचं. हे पहा, आपली भाजी झालेली आहे. तर आता ह्या अशा ग्रेव्हीमध्ये तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही 2 चमचे, 1 ते 2 चमचे पाणी घालू शकता. ही पहा आपली भाजी किती छान झालेली आहे आणि शिजली सुद्धा आहे. हे बघा, अजिबात एकही कंटोळं तुटत नाही. हे बघा, आणि जे आपले करताना तुटलेत किंवा कधी कुणाचे तुटू शकतात तर त्याची सुद्धा भाजी कशी करायची ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आता हे अजून 5 मिनिटांनी आपली ही भाजी रेडी होणार आहे. 5 मिनिटं या भाजीला वाफ देऊया आणि आपण जे तुटलेले आहेत त्याची मी तुम्हाला भाजी करून दाखवते. हे बघा, तर हे पहा, हे असं कट करून घेतलेलं आहे. ह्याची सुद्धा भाजी कशी करायची ती तुम्हाला मी दाखवते. तेल घालूया. 4 चमचे तेल घातलेलं आहे मी घेतलेलं आहे. तर हे पहा, मी जो कांदा ठेवलेला आहे तो झालेला आहे. आता यामध्ये म्हणजे मी तुम्हाला म्हटली होती ना की मी जास्तचा खोबरं, जास्तचा मसाला का बनवलेला आहे, तर तुम्हाला ही भाजीसुद्धा मला दाखवायची होती ही कशी करतात, तर त्यासाठी आहे. ओके, हे बघा. तर आता हे मी आपण आपलं हे वाटण जे राहिलेलं आहे, आपलं हे जे वाटण राहिलेलं आहे आपण तेच घालणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपण मसाले सगळे घातलेले आहेत, पण मग आपल्याला भाजी थोडीशी वाढते म्हणून आपण थोडंसं मसाले घालणार आहेत. हे पहा, 1 चमचा तिखट घालते, बस, अजून काहीच घालायची गरज नाहीये. यासाठी मी हा जास्तचा मसाला घेतलेला होता आणि तुम्हाला मला भाजी दाखवायची होती. आता हे जे बॉईल करून घेतलेलं आहे ते टाकते.
हे पहा, आपलं भाजी झालेली आहे. आता ही आपण स्टीम करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही. आपण थोडं 5 ते 10 मिनिटं याला वाफ देऊया. मसाले शिजले की आपली भाजी रेडी होईल. चला तर आपण पाहूया आपलं भरीत कसं झालेलं आहे. बघा, आता ह्या प्लेटला जे पाणी सुटतं तेच त्या भाजीमध्ये बस होतं, आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज नाही. तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी 2 चमचे पाणी घालून दाखवलं. म्हणून म्हणते की तुम्ही अशा पसरट भांड्यामध्येच करा की त्यामध्ये ते छान भाजी शिजून निघेल. हे पहा, आपली भाजी किती छान झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करते. हे पहा, आपलं कंटोळ्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान होतं. तर तुम्ही नक्की करून पहा. हे बघा किती छान झालेलं आहे. आणि आपली ही सुद्धा भाजी आहे, ही आपण नुसतं कट करून घेतलेली आहे, तर ही भाजीसुद्धा खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की प्रयत्न करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही भाजी बनवून झाल्यावर कशी होते हे मला कमेंट करून जरूर सांगा. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीज आणि व्हिडिओजसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.